मंगरूळपीर शहरातील लक्ष्मीनारायण मंदिर, आसावा मंदिर, श्री राम मंदिर, कल्याणी चौक व चार भुजनाथ मंदिर तसेच बालाजी मंदिरात मर्यादा पुरुषोत्तम श्री राम जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दुपारी बारा वाजता श्री राम जन्म होताच फटाक्यांची आतिषबाजी देखील करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे श्री रामनवमीच्या पवित्र सणानिमित्त स्थानिक लक्ष्मीनारायण मंदिरात कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. श्रीरामाच्या जन्मानंतर पाळणा व आरती, त्यानंतर महाप्रसाद वाटप करण्यात आला. लक्ष्मीनारायण मंदिरात राम जन्मोत्सव कार्यक्रमात बिल्बरनाथ मंदिराच्या अध्यक्षा पुष्पा रघुवंशी आणि सचिव रामकुमार रघुवंशी, लक्ष्मीनारायण मंदिराचे अध्यक्ष कृष्णकुमार रघुवंशी आणि दिलीप रघुवंशी यांनी प्रभू श्रीरामाची पूजा करून अभिषेक केला. यावेळी मोठ्या संख्येने श्रीराम भक्त उपस्थित होते. श्री रामनवमी शोभायात्रा उत्सव समिती, कल्याणी मित्रमंडळ तसेच जय भवानी मित्रमंडळ यांच्या वतीने प्रभू श्री रामचंद्राच्या मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये राम भक्तासह दुर्गा वाहिनी आणि बजरंग दलाच्या सदस्यांचा मोठ्या संख्येने सहभाग होता. मिरवणुकीमध्ये वीर सावरकर आणि बागेश्वर महाराज यांचे तैलचित्र वाहून सामाजिक संदेश देण्यात आला. तसेच मिरवणुकीत आकर्षण असलेली छत्रपती शिवाजी महाराजांच्या पंधरा फुटाची मूर्ती पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. या शोभायात्रेत लहान मुलांनी श्रीराम व जानकी मातेचे वेशभूषा धारण करून आनंद साजरा केला. मिरवणुकीत राम भक्तांना महाराणा प्रताप मित्र मंडळ आणि रघुवंशी राजपूत समाजाच्या वतीने खिचडी वाटप करून राम भक्तांचे स्वागत करण्यात आले. पोलीस प्रशासनाच्या बंदोबस्तात कार्यक्रम उत्साहाने संपन्न झाला. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, मंगरूळपीर, वाशिम.